हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आता होळी येत आहे आणि होळी म्हटलं तर पुरणाची पोळी तर व्हायलाच हवी. आज आपण इथे मऊ लुसलुशीत आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी पुरणाची पोळी बनवणार आहोत. शिवाय या व्हिडिओमध्ये कणिक भिजवण्याची एक वेगळी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही कणिक भिजवताना आपण यामध्ये मैद्याचा बिलकुलसुद्धा वापर केलेला नाही. कणकेच्या गोळ्याच्या दुप्पट पुरण वापरून आज आपण इथे पुरणपोळी बनवणार आहोत. पोळी ही एकदम मऊसूत गुबगुबीत अशी बनून तयार होते, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला डाळ शिजत ठेवायची आहे. इथे मी जी डीमार्टची डाळ असते ती वापरते. या डाळीमध्ये काहीही कचरा वगैरे नसतो, तरी पण आपल्याला एकदा हे चेक करून घ्यायचं आहे. इथे या वाटीच्या प्रमाणात मी दीड वाटी एवढी डाळ घेतलेली आहे. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी असणार आहे. किती डाळीसाठी किती पीठ वापरावे किंवा गूळ किती वापरावा हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. डाळ अगदी नॉर्मल पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे. डाळ मी दोन ते तीन वेळा अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा ते एक तास आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे एवढा जास्त वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये तुम्ही ही डाळ अगदी वीस ते पंचवीस मिनिटांसाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. यानंतर आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे माझ्या लक्षात आलं की हे पीठ चाळण्याची एक ट्रिकसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी, कारण आपण जेव्हा पीठ चाळतो तेव्हा चाळणीने चाळत असताना इथे तिथे सर्व घाण होते, म्हणजे पीठ सांडतं. तर तसं न करता ग्लासमध्ये पीठ घ्यायचं आणि चाळणीवर ठेवून आपल्याला असं करायचं आहे. अगदी बिलकुल इथे तिथे पीठ न सांडता अगदी छान पीठ आपण चाळू शकतो. इथे आपण मैदा न वापरता फक्त कणिकच वापरणार आहोत. किती जरी पीठ आपलं बारीक असेल तरी थो-, थोडा तरी त्यामध्ये जाडसर भाग असतोच किंवा थोडा तरी कोंडा असतोच, त्यामुळे मी आपल्याला जेव्हा पुरणपोळी बनवायची असते तेव्हा पीठ हे दोन ते तीन वेळा चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपण हळद डायरेक्ट पिठामध्ये न टाकता पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे कणकेला अगदी एकसारखा कलर येतो. कुठे हळदीमधील जे जाडसर कण असतात ते तळाला जाऊन बसतात आणि फक्त या पिवळ्या पाण्याने आपण कणिक मळतो, त्यामुळे कणकेला अगदी एकसारखा कलर येतो. कुठे पिवळे पिवळे स्पॉटसुद्धा येत नाहीत. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्ही पुरणपोळ्या बनवण्यात अगदी सराईत असाल तर तुम्ही दीड वाटी डाळीसाठी तीन वाट्या एवढं पीठ घेतलं तरी ते पुरेसं होतं. मात्र जर तुम्ही नवशिके असाल तर मात्र तुम्ही दुप्पट पीठ न घेता त्यापेक्षा एक वाटी जास्त, म्हणजे दीड वाटी डाळीसाठी तीन वाट्या एवढं पीठ न घेता चार वाट्या एवढं पीठ घेतलं तरी तुमच्या पुरणपोळ्या ह्या अगदी छान बनून तयार होतात. तर इथे मी तुम्हाला दाखवलं की या हळदीमध्ये काही जाडसर जे कण होते ते तळाला जाऊन बसलेले आहेत आणि फक्त जे वरती वरती पिवळं पाणी होतं त्यामध्ये आपण कणिक भिजवल्यामुळे कणकेला अगदी एकसारखा छान कलर आलेला आहे. इथे मला जास्त येल्लो कलर करायचा नव्हता, त्यामुळे मी अगदी थोडीशी हळद यामध्ये टाकली होती. पिठाचा असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर एका टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा कणकेचा गोळा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आपल्याला यामध्ये एवढं पाणी ओतायचं आहे की ती कणिक त्यामध्ये पूर्णपणे बुडली जाईल. एवढं पाणी यामध्ये ओतायचं आणि वरून याला झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथे पाहू शकता तुम्ही आपली डाळसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे. याचे एकाचे दोन तुकडे होऊ लागलेले आहेत. आता आपण डाळ शिजत ठेवणार आहोत. इथे मी डाळ भिजवण्यापूर्वी दोन ते तीन वेळा छान अशी धुवून घेतली होती, त्यामुळे आता या पाण्यासह मी ती डाळ शिजत ठेवणार आहे. एका कुकरमध्ये ही डाळ ओतून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अजून जास्त पाणी ओतायचं आहे, म्हणजे एक कांड वरती येईल डाळीच्या एवढं पाणी आपल्याला इथे लागणार आहे, कारण आपली डाळ इथे छान अशी भिजली गेलेली आहे. या पाण्यापासून आपण आमटीसुद्धा बनवणार आहोत, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकायचं. त्यानंतर यामध्ये मी अगदी छोटा अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. शिवाय या कुकरच्या झाकणाला इथे सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून या डाळीतील पाणी वरती येणार नाही. ही ट्रिकसुद्धा अगदी छान आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ आपली छान भिजली गेलेली आहे, त्यामुळे अगदी दोन शिट्ट्या केल्या तरीसुद्धा चालणार आहे, कारण आपण डाळ अगदी छान भिजवली होती, त्यामुळे दोनच शिट्ट्या करायच्या किंवा जास्तीत जास्त तीन, त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर मग डाळ एकदम जास्त शिजली जाते आणि मग पुरण पातळ होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अगदी दोन शिट्ट्या केलेल्या आहेत आणि कुकर हा स्वतःच्या मनाने छान थंड होऊ दिलेला आहे. तोपर्यंत आपली डाळ ही अगदी मस्त छान अशी शिजली गेलेली आहे. आणि आपण जेव्हा डाळ भिजत ठेवतो त्यामुळे आपला एक फायदा होतो की पूर्ण डाळ ही अगदी एकसारखी शिजते, कुठे एखादी कच्ची किंवा कुठे जास्त शिजलेली अशी राहत नाही. आता त्याच्यातील हे जे पाणी आहे डाळीतील ते काढून घेणार आहे. या आळणीवरती ही डाळ मी नितळून घेतलेली आहे. याच्यातील पूर्ण पाणी आपल्याला व्यवस्थित काढून टाकायचं आहे. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण जर आपण यातील पूर्ण पाणी काढून नाही टाकलं तरीसुद्धा आपलं पुरण हे पातळ होऊ शकतं. तर याला मी थोडा वेळ नितळ ठेवून याच्यातील पूर्ण पाणी काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे पुरण परतून घ्यायचं आहे. हे येळवणी आहे, तुम्हाला माहीतच असेल, याच्यापासून आपण आमटी बनवणार आहोत. या कुकरमध्येच हे पुरण मी परतून घेणार आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने सुरीने जर आपण गूळ बारीक केला तर तो अगदी छान बारीक होतो, कुठे खडे वगैरे राहत नाहीत, त्यामुळे पुरणामध्ये तो पटकन विरघळला जातो. इथे आपण दीड वाटी एवढी डाळ घेतली होती, यासाठी दुप्पट म्हणजे तीन वाट्या एवढा गूळ आपल्याला लागणार आहे. आणि शिवाय तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड किंवा कमी गोड लागतं त्यानुसार पण तुम्ही हे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. पण दीड वाटी डाळीसाठी दुप्पट म्हणजे तीन वाट्या एवढा गूळ पुरेसा होतो. एवढ्या प्रमाणात अगदी छान गोड अशा पुरणपोळ्या बनून तयार होतात. गूळ या डाळीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस चालू करून मंद आचेवरती आपल्याला छान असं हे पुरण परतून घ्यायचं आहे. आत्ताच आपल्याला यामध्ये वेलची किंवा सुंठ पावडर टाकायची नाही. त्याच्यातील गुळाचं आणि डाळीचं पूर्ण पाणी आटल्यानंतर त्यानंतरच आपल्याला यामध्ये वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ किसून टाकायचं आहे. इथे याला मी मंद आचेवरती छान असं परतून घेणार आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे पुरण थोडंसं घट्ट होत आलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. अगदी पाच ते सात मिनटं लागतात याला असं घट्ट व्हायला. छोटे दोन चमचे वेलची पावडर टाकले, त्याचबरोबर अगदी छोटे आहेत हे चमचे त्यामुळे दोन चमचे सुंठ पावडर मी यामध्ये टाकलेले आहे. आणि जायफळ मात्र आपल्याला यामध्ये किसून टाकायचं आहे. असं जर आपण किसून कोणत्याही गोड पदार्थामध्ये जायफळ टाकलं तर त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही आपलं पुरण हे एकदम घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता हे पुरण आपलं एकदम पक्कं बनलेलं आहे हे कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता इथे पुरणाने भांड्याला सोडलेलं आहे, म्हणजे इथे तुम्हाला कळू शकेल की पुरण आपलं छान तयार झालेलं आहे. तरी पण आपण चेक कसं करायचं, एखादी पळी किंवा एखादा चमचा आपल्याला त्यामध्ये असा ठेवून घ्यायचा आहे. तो जर असा स्ट्रेट उभा राहिला तर आपण ओळखायचं की आपलं पुरण हे अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. वाटण्यासाठी आपलं पुरण हे थोडंसं कोमट व्हायला हवं म्हणून ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण कणिक पाहणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही कणकेला सुद्धा बराचसा वेळ झालेला आहे, तरी पण घाबरण्याची काही गरज नाही. थोडा जास्त वेळ जरी कणिक अशी पाण्यात राहिली तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण ही कणिक आपण घट्ट मळली होती. आणि आता आपण ही तिंबून घेणार आहोत. आता इथे याच्यासोबत जे पाणी आलेलं आहे त्यामध्येच आपल्याला ही थोडीशी खाली वर करून आणि आपटून आपटून छान अशी मळून घ्यायची आहे. या पद्धतीने कणिक जर आपण अगदी छान अशी मळून घेतली तर आपल्या पुरणपोळ्या ह्या एकदम छान अशा बनून तयार होतात. या पद्धतीने जेव्हा आपण छान अशी कणिक तिंबून घेतो किंवा छान अशी तिला आपटून आपटून मळतो तेव्हा त्यामध्ये ग्लुटेन डेव्हलप होतं. इथे पाहू शकता तुम्ही अगदी त्यामध्ये छान अशी तार एक तार जमा होते. त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या आपण जरी पिठाच्या बनवणार असू किंवा मग तेलावरच्या पुरणपोळ्या जरी बनवणार असू तर अगदी छान अशा बनवून तयार होतात. यानंतर थोडं थोडं तेल यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता याला पाणी वापरण्याची काही गरज नाही. आता फक्त तेल लावूनच याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपलं पीठ हे छान मळलं जाईल तेव्हा या परातीला बिलकुलसुद्धा पीठ लागणार नाही. इथे आपण थोडंसं स्ट्रेच करून पाहायचं. इथे पाहू शकता तुम्ही किती छान ही कणिक स्ट्रेच होऊ लागलेली आहे. आणि असं झालं तर ओळखायचं की आपली कणिक ही अगदी परफेक्ट बनून तयार झालेली आहे. त्यामुळे बिना मैदा वापरता सुद्धा अगदी छान पातळ लुसलुशीत आणि जास्त पुरण बसतील अशा पुरणपोळ्या आपण बनवू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही थोडा वेळ याला असं मी मळून घेतलेलं आहे. परातीला पीठ बिलकुलसुद्धा लागलेलं नाही आणि हाताचं सुद्धा पूर्ण पीठ आपलं निघालेलं आहे.
आता यामध्ये आपण थोडंसं तेलाचा हात घेऊन याचा गोळा करून ठेवायचा आणि याच्यावरती झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. ज्यावेळी असं परातीला चिकटलेलं पूर्ण पीठ निघतं आणि हाताचं पण पीठ निघतं तेव्हा पण आपण ओळखू शकतो की आपलं पीठ हे अगदी परफेक्ट म्हणून तयार झालेलं आहे. इथे आपलं पुरणसुद्धा थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण पुरण वाटणार आहोत. यासाठी एका टोपावरती मी पुरण वाटण्याची जी जाळी असते किंवा जी चाळण असते ती ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे पुरण असं वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा पुरण वाटू शकता. आणि इथे आपली डाळ अगदी छान शिजली गेली होती, त्यामुळे यामध्ये डाळीचे कण बिलकुल सुद्धा राहिलेले नाहीत आणि त्यामुळे आपल्याला पुरण वाटायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. थोडंसं कोमट झाल्यानंतर जर पुरण आपण असं हाताने सुद्धा छान असं वाटू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही पुरण आपलं सगळं वाटून झालेलं आहे आणि इथे फक्त एवढेसे कण यामध्ये राहिलेले आहेत, बाकी सगळं पुरण हे चाळणीमधून खाली गेलेलं आहे. याचा अर्थ आपण छान अशी डाळ भिजवून घेतली होती, त्यामुळे आपण अगदी परफेक्ट असं पुरणसुद्धा बनवू शकतो. आणि थोडीशी हळद आपण यामध्ये टाकली होती, त्यामुळे पुरणाचा कलर देखील अगदी छान आलेला आहे. आणि आपलं आता पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. इथे आपलं कणिक तयार आहे, पुरण तयार आहे आणि वरून लावण्यासाठी मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाची पिठी वापरल्यामुळे पोळ्या ह्या अगदी पटकन सरकल्या जातात. या कणिक आणि पुरणापासून तुम्ही तेलावरच्या पोळ्यासुद्धा बनवू शकता, पण मी इथे आज या अशा पिठावरच्या पोळ्या बनवणार आहे. इथे आपल्याला कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे अगदी लिंबू जेवढ्या आकाराचा असतो तेवढा गोळा मी इथे कणकेचा घेतलेला आहे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे किंवा दुपटीपेक्षा जास्त सुद्धा पुरण भरून आपण या पुरणपोळ्या करू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, मी कणकेचा गोळा अगदी छोटा घेतलेला आहे आणि त्याच्या मानाने इथे आपण पुरण हे खूप जास्त प्रमाणात घेतलेलं आहे आणि आपली कणिक ही अगदी परफेक्ट मळली गेलेली आहे, त्यामुळे आपण जास्त पुरण भरून ही पुरणपोळी सुद्धा अगदी छान बनवू शकतो. इथे आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी उंडा करायचा आहे. यासाठी काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आणि या कणकेची अशी वाटी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये असं पुरण ठेवून द्यायचं आहे आणि अंगठ्यानी याला असं वरती दाबायचं आहे आणि त्याचबरोबर पुरण हे खालच्या बाजूनी प्रेस करायचं आहे. असं करत आपल्याला कणिक ही जवळजवळ आणत जायचं आहे आणि याचा छान असा उंडा करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी पटकन आपण असा उंडा बनवू शकतो. त्याला एकत्र आणल्यानंतर वरती जी एक्स्ट्रा कणिक आलेली असते ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याचं टोक हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान असं पॅक करून घ्यायचं म्हणजे मग पुरणपोळी फुटणार नाही. त्यानंतर इथे मी बटर पेपरवरती थोडीशी पिट्टी टाकून घेतलेली आहे आणि हाताने याला थोडंसं असं प्रेस करत जायचं आहे आणि पहिला हातानेच आपल्याला असं प्रेस करायचं म्हणजे पुरण हे अगदी कडेपर्यंत छान असं पोचलं जातं. त्यानंतर आपल्याला हे आता लाटण्याने छान असं लाटून घ्यायचं आहे. लाटताना सुद्धा आपल्याला मधून सुरुवात करायची आहे आणि काटाकडे लाटणं असं खेचायचं आहे आणि बटर पेपर असा फिरवत जायचा आहे. इथे आपल्याला पोळी पलटण्याची सुद्धा काही गरज नाही, त्यामुळे पोळी ही तुटण्याचा सुद्धा प्रश्न येत नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी पुरणपोळ्या बनवत असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट बनवू शकता. इथे आपण तवा सुद्धा गरम करत ठेवलेला आहे.
तवा पण आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे पुरण तुम्हाला वरून दिसत असेल की अगदी कडेपर्यंत छान हे पुरण पोहोचलेलं आहे. शिवाय पुरणपोळी बनवण्यासाठी इथे अजून एक महत्त्वाची ट्रिक आपण वापरायची आहे, ते म्हणजे इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. याऐवजी तुमच्या घरी कोणताही पेपर असेल, म्हणजे जो मुलांचा ड्रॉइंग बुकमधील पेपर असतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. पोळपाटाच्या आकाराचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पुरणपोळी लाटून झाल्यानंतर ती हातावर न घेता लाटण्यानेच ती आपल्याला अशी घ्यायची आहे आणि डायरेक्ट तव्यामध्ये टाकायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी सहज आपण ही पुरणपोळी तव्यामध्ये टाकू सुद्धा शकतो. तव्यात टाकलेली पुरणपोळी एका बाजूनी भाजणार आहे तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या पोळीचा सुद्धा उंडा बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे पाहू शकता आपल्या पुरणपोळीला थोडेसे बुडबुडे आलेले आहेत आणि जोपर्यंत पुरणपोळी एका बाजूनी फुगत नाही तोपर्यंत तिला पलटी करायचं नाही किंवा त्याच्यावरती तूप टाकायचं नाही. इथे पाहू शकता तुम्ही याला आपण पलटी करून घेतलेलं आहे आणि अगदी छान अशी आपली पुरणपोळी इथे फुगलेली आहे. ते आपण अगदी दुपटीपेक्षा जास्त पुरण यामध्ये टाकलेलं होतं तरीसुद्धा आपली पुरणपोळी ही अगदी छान अशी फुगली गेलेली आहे आणि अगदी पुरणसुद्धा अगदी कडेपर्यंत छान असं पोहोचलेलं आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून छान भाजून ही पुरणपोळी आपण एका जाळीवरती काढून घेतलेली आहे. याचप्रमाणे मी तुम्हाला इथे दुसरी पुरणपोळीसुद्धा बनवून दाखवणार आहे. आपण इथे मगाशी दाखवल्याप्रमाणेच उंडा बनवून घ्यायचा आहे. कणिक आपण या पद्धतीने छान अशी मळलेली होती, त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या ह्या जास्त पुरण घालून सुद्धा अगदी फुटत नाहीत. शिवाय आपण इथे तांदळाची पिठी वापरलेली आहे आणि खाली आपण इथे बटर पेपरवरती ही पुरणपोळी लाटतो आहोत, त्यामुळे पुरणपोळी फाटली सुद्धा जात नाही. तर मगाशी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला मधून ही पुरणपोळी लाटायला सुरुवात करायची आहे आणि काठाकडे तिला असं खेचत आणायचं आहे, त्यामुळे काठामध्ये अगदी पातळ अशी ही पुरणपोळी बनून तयार होते. मला माझ्या आजींनी पुरणपोळी बनवायला शिकवली होती आणि जेव्हा मी पुरणपोळी अशी लाटायची तेव्हा ती बोलायची की काठ व्यवस्थित लाटून घे, काठ एकदम नाजूक लाटायला हवेत. तेव्हा ती ही म्हणसुद्धा म्हणायची की पुरणपोळी पहावी काठात आणि नवरी पहावी होटात, म्हणजे जसे नवरीचे होठ नाजूक असावे तसेच आपली पुरणपोळीसुद्धा काटामध्ये एकदम नाजूक असावी. इथे आपण दुसरी पुरणपोळीसुद्धा तव्यामध्ये टाकलेली आहे आणि तीसुद्धा पाहू शकता तुम्ही अगदी छान टम्म फुगलेली आहे आणि एवढं जास्त पुरण भरूनसुद्धा आपली पुरणपोळी ही एकदम छान अशी फुगते आणि यामुळेच आपली पुरणपोळी एकदम गुबगुबीत अशी बनून तयारसुद्धा होते. तर ही सुद्धा एका बाजूने छान पसल्यानंतरच आपण तिला पलटी केलेला आहे आणि पुरणपोळीला जास्त वरखाली करायचं नाही, म्हणजे जास्त आलटपालट करायचं नाही, नाहीतर ही खूप नाजूक आहे मग ती तुटूसुद्धा शकते. तर इथे आपण पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता तुम्ही अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पुरणपोळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि अगदी चिमूटभर हळद आपण वापरली होती, त्यामुळे त्याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता इथे बाजूला मी तुपाची वाटीसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही दुधासोबत किंवा गुळवणीसोबत किंवा तुपासोबत ज्यासोबतसुद्धा तुम्ही ही पुरणपोळी खाणार असाल ते घ्यायचं आणि मस्त अशा लुसलुशीत आणि मऊसूत पुरणपोळ्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा आता होळीमध्ये या पद्धतीने अशा पुरणपोळ्या नक्की बनवून पहा. आणि या पूर्ण व्हिडिओमध्ये एक जरी महत्त्वाची गोष्ट वाटली असेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.